नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महाखुलासा भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहत आहोत आजचा महाखुलासा. कलाने राहुलचे सर्व काळे धंदे आता समोर आणलेले आहेत आणि राहुलला सडसडीत उत्तर असं कलाने दिलेलं आहे. ते पाहूयात कसं ते. राहुल पूजाच्या मागे आलेला असतो. त्याला वाटतं पूजा आहे, परंतु तिथे कला असते. त्यावरती कला म्हणते, त्याला प्रश्न विचारते, हे सर्व अफरातफरी तू का केली? चांदेकरला तुझ्यामुळे अटक झाली. तू भाऊ म्हणायच्या लायकीचा सुद्धा नाही आहे. तुझ्यावरती त्याने किती विश्वास ठेवला, का तू असं केलं? या सर्व गोष्टींचा जाब कला विचारू लागते खूप रागारागामध्ये. तेव्हा राहुल म्हणतो, मी चांदेकर नसल्यामुळे मला सर्वांनी वाईट टाकलं, मला कोणतेच अधिकार दिले नाहीत. सर्व प्रॉपर्टी सरोज मामी आणि अद्वैत चांदेकर याच्या नावावरती आबांनी केली का? या सर्व गोष्टींचा राग मी काढला आणि त्यामुळेच हे सर्व काही मी केलेलं आहे. त्यावरती कला आता प्रोजेक्टरवरती सर्व माहिती दाखवते, तिने कलेक्ट केलेले सर्व पुरावे. राहुल म्हणत असतो, मी केलेले सर्व अफरातफरीचे हे पुरावे आता कलाने प्रोजेक्टरवरती दाखवलेले असतात. राहुल म्हणतो, पण हे तू सिद्ध कसं करणार आहे? हे क्लिपच.